पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून औद्योगिक विकास करण्यास सर्वोच्च प्राध्यान्य देणार असल्याचा मानस महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला.
सोलापूर लोकसभेचे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या समर्थनार्थ भाजयुमो सोलापूर शहर आणि माजी नगरसेवक तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य नागेश भोगडे आयोजित कॉफी विथ युथ हा युवक संवाद मेळावा बाळीवेस इथं युवकांच्या गर्दीत मोठ्या उत्साहात पार पडला. कॉफी विथ युथ या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, कसबा गणपती मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, सोमनाथ घुगे, आयोजक माजी नगरसेवक नागेश भोगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी भोगडे परिवारातर्फे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा मानाचा फेटा, शाल आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी युवकांच्या विविध प्रश्नांची उत्तरं उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आपल्या मनोगतातून दिली. माजी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या लेकीनं मी ऊसतोड कामगार म्हणून कितीही शिव्या दिल्या तरी मी सोलापूरच्या विकासावरच बोलणार आहे. सोलापूर शहराचा औद्योगिक विकास केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं आमदार राम सातपुते यांनी सांगताच जमलेल्या युवकांनी टाळ्यांच्या कडकडाटात जोरदार प्रतिसाद दिला. रवी कोटमाळे यांनी सूत्रसंचालन तर प्रेम भोगडे यांनी आभार मानले.